जयश्रीताई पाटलांचा भाजपासोबत जाण्याचा निर्णय अनैसर्गिक युती ठरेल खासदार विशाल पाटील जयश्रीताई पाटलांची भाजपासोबत घेतलेला निर्णय हा अनैसर्गिक युती होईल अशा शब्दात खासदार विशाल पाटलांनी टीका केली आहे तसेच जयश्रीताई पाटील यांचा निर्णय लोक स्वीकारणार नाहीत काँग्रेसच्या विचारधाराच्या उलट जाऊ नये अशी आमची कुटुंबाची इच्छा आहे पण त्यांनी कुठल्या दबावातून हा निर्णय घेतला हे त्यांच्याशी बोलल्यावरच कळेल मात्र त्यांनी भाजपासोबत जाऊ नये याबाबत बोलणार असल्याचं विशाल पाटील यांनी स्पष्ट केलं ते सांगलीमध्ये बोलत होते भाजपमध्ये येण्यासाठी पा चंद्रकांत पाटील यांनी दिलेल्या ऑफरबद्दल आभार मानत आपण कुठेही जाणार नसल्याचं खासदार विशाल पाटील यांनी स्पष्ट केलं आहे हो आजच बात बातमी कळाली नुकतंच बातमी मिळाली की त्यांनी आज पालकमंत्री यांनी त्यांची भेट त्यांच्या निवासस्थानी जाऊन घेतलेली आहे कार्यकर्त्यांनी त्यांना भाजपमध्ये जाऊया असं काय चर्चा झाल्याचं कळते ब आता ती काय ऑफिशियल मिटिंग नसल्यामुळे तो वृत्तांत काय कळलेलं नाही मात्र तसं काय त्यांच्याकडे निर्णय झाला असेल तर त्याची कल्पना आम्हाला नव्हती निश्चितच जयसीताई ह्या काँग्रेसमध्ये होत्या त्यांना बंडखोरीनंतर निलंबित केलं होतं पुन्हा त्यांना काँग्रेसमध्ये घेऊन त्यांची सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन महापालिका निवडणूक लढवायची आमची इच्छा होती त्यांनी असा निर्णय अजून जर जा फायनल झाला नसेल तर तो त्यांनी बदलावा ह्यासाठी विश्वित कदम निश्चितच प्रयत्न करते त्याच्यासोबत आम्ही आहेत शेवटी आपण ह्या काँग्रेसच्या विचारधारेबरोबर काम करत आलेलं कुटुंब म्हणून मदन भाऊंच्या कुटुंबांकडे पाहतो म्हणजे आमच्या कुटुंबाकडे पाहतो आणि ही तशी जर निर्णय त्यांनी शेवटपर्यंत नेला तर ही अनैसर्गिक युती होईल जशी पूर्वीसुद्धा एकोणीसशे नव्याण्णव सालीसुद्धा झाली होती आणि त्यामुळे इलेक्शनला पुन्हा फटका वाचला होता मला वाटत नाही त्यांची लोकं हा निर्णय स्वीकारतील आणि म्हणून तो निर्णय त्यांनी घेऊ नये अजूनही कदाचित घेतलेला नाही प्रवेश केला दिसत नाही

कडून अन्याय झाला तर माझ्यावरही झाला मी लढलो पुन्हा आल्यावर आम्ही पक्षालाच पाठिंबा दिलेला आहे ह्या विचारधारेच्या उलटं आपण जाऊ नये अशी आमच्या घरातल्या सगळ्यांचीच इच्छा आहे आता तो निर्णय त्यांनी आता कुठल्या दबावाखाली केला कुठल्या कार्यकर्त्यांच्या कुठल्या मागणीनुसार केला हा आता काळांतरानेच कळेल त्यांच्याशी निश्चितच संपर्कात आम्ही यायचा प्रयत्न करून हा निर्णय बदलावा असं मी प्रयत्न करू त्यांना इतिहासाचीसुद्धा त्याला सोबत उदाहरणं देऊ की मदन सुद्धा राष्ट्रवादीकडे जायचा निर्णय घेतला होता त्यावेळेसुद्धा तत्कालीन आमदार संभाजी पवार साहेबांसोबत जायचा सा निर्णय घेतला होता आणि तो त्यांच्या अंगलट आला होता आणि लोकांनी तो स्वीकारला नाही आम्ही त्यांना पाठिंबा देत असताना आमच्या घरातले कुटुंब म्हणून काँग्रेसबरोबरच त्या पुढे राहतील असं शब्द देऊन लोकांकडे आम्ही त्यांचा प्रचार केला होता अर्थात त्याच्याशी ते ठाम राहतील असे आमची अजूनही अपेक्षा आहे तो प्रयत्न आम्ही करणार बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली